नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज श्रीपूर येथे प्रशांत क्रीडा महोत्सव कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना व कामगार कल्याण मंडळाच्या वतीने आयोजित केला आहे. त्याबद्दल कारखान्याचे कार्यकारी संचालक यांचं मत जाणून घेऊया.
आपण जवळजवळ पाठीमागच्या 6 वर्षापासून प्रशांत क्रीडा महोत्सव हा आमच्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रशांत मालक यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार कल्याण मंडळामार्फत करत असतो. यामध्ये बेसिकली सर्व कामगारांचं शरीर सदृढ व्हावं, त्यांच्या मनगटामध्ये ताकद यावी, त्यांचं मन शुद्ध व्हावं ह्या दृष्टीनं हा कार्यक्रम किंवा एक क्रीडा महोत्सव आयोजित केला जातो आणि अतिशय उत्स्फूर्तपणे यामध्ये सर्वच खेळाडू वृत्तीनं आमचे सर्व कर्मचारी सहभागी होतात आणि त्यांना या निमित्तानं वर्षभर ऊर्जा मिळत असते.
कुठल्या कुठल्या प्रकारचे सामने?
यामध्ये आम्ही क्रिकेट, व्हॉलीबॉल, आट्यापाट्या आणि रस्सीखेच अशा प्रकारचे विविध सामने, विविध खेळ आम्ही इथं घेत असतो.
पोलीस निरीक्षक गणेश चौधरी साहेब यांचे शुभेच्छा.
ते कार्य क्रीडा खेळण्यासाठी आलेल्या सर्व खेळाडूंना चांगला खेळ करून शरीर सदृढ करण्यासाठी जे क्रीडा समितीने आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल सर्व माझ्यातर्फे सर्व खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच सर. या क्रीडा स्पर्धेच्या योगदानामध्ये कार्यकारी संचालक यशवंत कुलकर्णी साहेब, चेअरमन प्रशांत परिचारक साहेब, व्हाईस चेअरमन कैलास खुळे सर यांचं मोलाचं योगदान आहे. त्याबद्दल धन्यवाद. वंचित न्यूजसाठी कॅमेरामन आणि रणजित.